मित्रो, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे samruddhi mahamarg जो देशातला सगळ्यात मोठा महामार्ग ठरलेला आहे, त्याच्या चौथ्या टप्प्याचं उद्घाटन आज राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्या उपस्थितीत, अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. चार टप्प्यांमध्ये झालेला हा महामार्ग जो आहे हा महाराष्ट्रासाठी एक ड्रीम प्रोजेक्ट ठरू शकणारा असा हा महामार्ग आहे. आता या महामार्गाच्या उद्घाटनानंतर या समृद्धी महामार्गावरती शहात्तर किलोमीटरचा जो काही प्रवास आहे तो आज करण्यासाठी सर्वसामान्यांना खुला करण्यात आला, कारण त्याचं उद्घाटन झालं. या उद्घाटनाच्या वेळेला काही गोष्टी घडल्या आणि त्या गोष्टी काय आहेत त्याच मी आपल्याला समजावून सांगणार आहे. त्या गोष्टींचा अगदी एका वाक्यात जर आपल्याला वर्णन करायचं असेल किंवा उल्लेख करायचा असेल तर ड्रायव्हिंग शिंदेंचं, कंट्रोल फडणवीसांचा आणि प्रवास अजित पवारांचा असंच त्या संपूर्ण कार्यक्रमाचं वर्णन आपल्याला करता येऊ शकेल. भविष्यात सुद्धा एकनाथ शिंदे जे जे करतील तो कंट्रोल हा पूर्णतः देवेंद्र फडणवीसांचाच असेल. हे आजच्या कार्यक्रमाने आणि या कार्यक्रमाच्या अनुषंगाने घडलेल्या काही घटनांनी आणि घडामोडींनी आपल्या लक्षात आणून दिलंय. काय आहेत या सगळ्या घडामोडी आणि शिंदेंवर कसा फडणवीसांचा कंट्रोल राहणार आहे हेच मी आपल्याला समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्रो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, samruddhi mahamarg आणि devendra fadnavis यांचं स्वप्न या जर गोष्टींचा आपण विचार केला तर एखाद्या नेत्याने एक स्वप्न बघावं, एक प्रकल्प हाती घ्यावा आणि तो पूर्णत्वाला न्यावा, हे बहुधा देशातलं एक असं उदाहरण असेल की यामध्ये तीन लोक असे आहेत की ज्यांनी हा प्रोजेक्ट सुरू केला आणि तो पूर्णत्वाला नेला. यातले पहिले सद्ग्रहस्थ आहेत स्वतः devendra fadnavis, की ज्यांना असं वाटत होतं नागपूर ते मुंबई हा प्रवास रस्त्याने किंवा महामार्गाने व्हायला हवा आणि तो वेगवान आणि सुरक्षित असायला हवा. त्यातून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाची संकल्पना पुढे आली आणि दहा जिल्ह्यांमधून जाणारा हा रस्ता की जो दोन लाख साठ हजार किलोमीटरचा प्रवास आपल्याला करून देऊ शकेल असा हा रस्ता आत्ता पूर्णत्वाला गेलेला आहे. याचा पहिला टप्पा जो होता तो होता पाचशे वीस किलोमीटरचा, ज्याचं उद्घाटन अकरा डिसेंबर दोन हजार बावीसला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आणि आज पाच जूनला दोन हजार पंचवीस रोजी याच्या चौथ्या टप्प्याचं उद्घाटन झालं. आज जो टप्पा उघडण्यात आला तो चौथा होता. त्याचं जे वर्णन जर आपल्याला करायचं झालं तर नाशिकच्या इगतपुरीपासून ते ठाण्यातल्या आमणेपर्यंतचा हा टप्पा आहे. आणि या संपूर्ण टप्प्यावर जर आपण पाहिलं तर सह्याद्रीचा डोंगर पोखरून दोन भव्य असे बोगदे बनवण्यात आलेले आहेत आणि याच दोन बोगद्यांमधून आणि दरींमधून दऱ्यांमधून हा पूल जातो. अत्यंत महत्वाकांक्षी तंत्रज्ञानासाठी आविष्कार ठरणारा हा जो काय आजचा टप्पा आहे हा पूर्ण झाला. पण याच्यामध्ये जसं देवेंद्र फडणवीसांचं स्वप्न होतं तसंच त्यावेळेला असलेले जे एम एस आर डी सीचे मंत्री होते म्हणजे कोण, तर एकनाथ शिंदे, महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचं कामकाज त्यांच्याकडे होतं. तर त्यांनी जमीन अधिग्रहण करण्यापासून या सगळ्या गोष्टींमध्ये लक्ष घातलं होतं. मधल्या टप्प्यामध्ये ते दोन वर्षासाठी अडीच वर्षासाठी मुख्यमंत्री झाले आणि आता ते उपमुख्यमंत्री आहेत. आता तिसरी व्यक्ती ती कोण आहे, तर ते आहेत M S R D C म्हणजे महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक अनिल गायकवाड. लँड ॲक्विजिशन, त्याचं डिझायनिंग किंवा म्हणजे भूमी अधिग्रहण, त्याचं आरेखन, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांबरोबरची बोलणी आणि संपूर्णपणे तांत्रिक भाग जो होता हा तांत्रिक भाग सांभाळण्याचं काम या अनिल गायकवाडांनी केलं. आता यातले तिघही जे आहेत म्हणजे मिल बैठे तीन यार और हो गया अ, अ, सफर सुरू असा वाला जो काय मामला आहे तो फडणवीस, शिंदे आणि गायकवाड यांच्या बाबतीतला आहे. आता देवेंद्र फडणवीसांबद्दल सुद्धा काही वदंता आहेत, एकनाथ शिंदेबद्दल तर त्या त्या आहेतच, आणि गायकवाड हे स्वतः ॲक्शन मॅन असल्यामुळे ते सुद्धा अनेक वेळेला वादात असतात. पण या तिघांनी सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवली होती की आपल्याला हा महामार्ग कंप्लीट करायचा आहे, तो पूर्णत्वाला न्यायचा आहे. आणि त्यामुळे हा महामार्ग कसा आहे तर या महामार्गाला आत्ता जवळपास सत्तेचाळीस छोटी मोठी बंदरं आणि दोन मोठी बंदरं ही याला जोडली गेलेली आहेत. दोन आंतरराष्ट्रीय विमानतळांना हा स्पर्शून जातो आणि सत्तेचाळीस छोट्या मोठ्या स्थानिक विमानतळांना सुद्धा हा महामार्ग कव्हर करतो. आता हे सगळं होत असताना जसं मी आपल्याला म्हटलं की एका बाजूला तंत्रज्ञानाचा आविष्कार आहे आणि दुसऱ्या बाजूला सत्तेचा समन्वय सुद्धा आहे. पण आत्ता जो सत्तेचा समन्वय आहे याचा पूर्ण कंट्रोल हा devendra fadnavis यांच्याकडेच आहे हे आज पुन्हा एकदा स्पष्ट झालं. या महामार्गाचं उद्घाटन झालं चौथ्या टप्प्याचं आणि त्यानंतर या महामार्गावरून प्रवास करण्यासाठी हे मान्यवर एका ऑडी नावाच्या गाडीत बसले. क्यू सेवन हे त्या गाडीचं मॉडेल होतं. ही गाडी एका खाजगी व्यक्तीची होती आणि या गाडीत बसल्यानंतर या गाडीचं स्टिअरिंग कोणाच्या हाती असणार, तर या गाडीचं स्टिअरिंग हाती होतं एकनाथ शिंदे यांच्या.
लक्षात घ्या की उद्घाटन जरी devendra fadnavisanनी केलं असलं, ते उत्तम ड्रायव्हर जरी असले तरी त्यांनी गाडी चालवण्यासाठी पहिले आप केलं ते एकनाथ शिंदे यांना. एकनाथ शिंदे यांच्यासाठी, कारण त्यांची स्वतःची गाडी कोणती आहे तर ती गाडी आहे लेक्सस, ती सुद्धा अत्यंत अद्ययावत अशी गाडी आहे आणि ही जी ऑडी आहे क्यू सेवन ही सुद्धा अद्ययावत गाडी आहे. आता ही गाडी ऑटो ऑटोमॅटिक गाडी आहे, ती चालवताना कोणतीही गाडी नवी असली की तुम्हाला त्याची रचना थोडीशी समजून घ्यावी लागते, पण तिथेही devendra fadnavisanची कुशाग्र बुद्धी आणि त्या गाडीबद्दलचं तंत्रज्ञान आधीच समजून घेण्याची जी काही हातोटी आहे ती फडणवीसांनी केलेली होती. त्यामुळे या गाडीचा गिअरबॉक्स समजवणं आणि काय केल्यानंतर काय होतं हे त्यांनी एकनाथ शिंदे यांना गाडीत बसल्या बसल्या समजावून सांगितलं. त्याचबरोबरीने बसल्याबरोबर त्यांनी काय केलं तर बसल्याबरोबर त्यांनी पहिला सेफ्टी बेल्ट लावून घेतला आणि मग एकनाथ शिंदेंना समजवायला सुरुवात केली. शिंदेंनी ती गाडी चालवली आणि त्यानंतर गाडी दुसऱ्या मार्गाने devendra fadnavis यांनी सुद्धा चालवली. म्हणजे गाडी चालवण्याचा मान हा या दोघांना मिळाला, कोणाला? फडणवीस आणि शिंदे. पण मागचा जो प्रवासी होता तो कोण होता तर अजित अनंतराव पवार, राज्याचे उपमुख्यमंत्री. गाडी कोणीही चालवा, मागच्या सीटवर मी बसणार आणि सर्वाधिक आनंद हा मीच घेणार, हा सत्तेचा साधा सोपा नियम स्वतःला अजित पवार यांनी लावून घेतलेला आहे किंवा तो त्यांना लागू पडतो, त्याचा त्यांनी आज समृद्धी महामार्गावर आनंद घेतला. आता हे सगळं करत असताना जे शिंदेंचे समर्थक आहेत ते बऱ्याच गोष्टी बोलतायत की असं होणार, लवकरच फडणवीस दिल्लीत जाणार, शिंदे पुन्हा मुख्यमंत्री होणार, शिंदेंना पुन्हा संधी मिळणार, अशा बऱ्याच चर्चा सध्या राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहेत. मित्र हो, नितीन गडकरी आणि devendra fadnavis हे दोघंही नागपूरचे आहेत. यापैकीचे फडणवीस राहिले महाराष्ट्रामध्ये, गडकरी गेले राष्ट्रीय पातळीवर. आणि आता तिथून झालंय काय तर गडकरी हे काही devendra fadnavis यांच्यावर कंट्रोल करण्याच्या किंवा त्यांच्यावरती अंकुश ठेवण्याच्या परिस्थितीमध्ये नाहीत. त्याची वेगळी वेगळी कारणं आहेत, त्यावर आपण नंतर कधीतरी बोलू. पण आत्ता जर समजा devendra fadnavisanना लिफ्ट जरी मिळाली तरी महाराष्ट्रात असलेली सत्ता किंवा महाराष्ट्रातला भाजप हा नियंत्रित करण्याची पूर्ण तयारी आणि त्यातली कुशलता या दोन्ही गोष्टी फडणवीसांनी स्वतःकडे ठेवलेल्या आहेत. हे जणू काही आजच्या उद्घाटन सोहळ्यामध्ये त्यांनी या सगळ्या मान्यवरांना आणि तिथल्या उपस्थितांना दाखवून दिलेले आहे. आता हा सगळा ज्या वेळेला समृद्धी महामार्गाचा घाट घातला जात होता त्यावेळेला फडणवीसांना अनेकांनी विरोध केला. पण त्याच फडणवीसांनी एक गोष्ट काय ठरवून घेतली होती की आपल्याला कोणत्याही परिस्थितीत हा महामार्ग पूर्ण करण्या करायचा आहे आणि त्यामुळे ते जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा, त्यानंतर ते उपमुख्यमंत्री झाले तेव्हा आणि आता पुन्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा या समृद्धी महामार्गाला सुरुवातीपासून शेवटपर्यंत म्हणजे स्टार्ट टू फिनिश ही संपूर्ण प्रक्रिया फडणवीसांनी स्वतःच्या हातात ठेवली होती. शिंदेच्या बाबतीतही तसं ते जरी लागू असलं तरी आत्ताची शिंदेची परिस्थिती ही डेकोरेटिव्ह असली तरी ल्युक्रेटिव्ह नाहीये, म्हणजे ती अगदी सौंदर्यपूर्ण असली तरी ती फारशी कामाची नाहीये असं आपण प्रशासकीय पातळीवर म्हणू शकतो, जरी ते उपमुख्यमंत्री असले तरी. आणि या सगळ्या गोष्टींचं भान हे देवेंद्र फडणवीसांनी उत्तमरित्या राखलेलं होतं आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा शिंदेंचं कौतुक केलं, शिंदेंनी अनिल गायकवाडांचं कौतुक केलं आणि सगळ्याच उपस्थितांनी फडणवीसांचं कौतुक केलं. एकूणच आजच्या दिवसाचा मॅन ऑफ the series जरी devendra fadnavis असले तरी मॅन ऑफ the match होण्याचा प्रयत्न किंवा मॅन ऑफ the day होण्याचा प्रयत्न एकनाथ शिंदे करत होते. आता या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर हा samruddhi mahamarg येणाऱ्या काळामध्ये वाढवण बंदराला सुद्धा जोडण्याचा मानस इथे आज बोलून दाखवण्यात आला. जवळपास साडे अकरा लाख झाडं आज पर्यावरण दिनाच्या दिवशी इथे म्हणजे लागली जातील किंवा भविष्यात ती लावली जातील याची घोषणा आणि माहिती सुद्धा आज इथे करून देण्यात आली. पण या सगळ्या गोष्टी करत असताना शिंदे असो किंवा पवार असो, म्हणजे भाई असो किंवा दादा असो, कंट्रोल हा भाऊंचाच असणार हे आज स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे जे काही शिंदेचे समर्थक असं म्हणतायत की शिंदे पुन्हा मुख्यमंत्री होणार, devendra fadnavis दिल्लीत जाणार, या सगळ्यांना आज एका दृश्याने नीट त्यांच्या डोळ्यात अंजन घातलेलं आहे. याचं याचं कारण काय, हे तुम्हाला सांगण्याचं कारण काय, तर ज्या वेळेला एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले त्यावेळेला अवघ्या अल्पावधीतच शिंदेंनी स्वतःची यंत्रणा, स्वतःची निर्णय प्रक्रिया आणि स्वतःचा सेटअप बनवलेला होता, जो कालांतराने त्यांना अडचणीचा ठरला आणि त्याच अडचणीच्या आलेल्या सेटअपमुळे त्यातले काही दुवे हे निखळले, काही कुठे हरवले, काही कुठे गेले, ते आता काही कळत नाहीये. पण शिंदेंची जी चौकट आहे ती त्याच्यामुळे खिळखिळी झाली हे स्पष्ट आहे आणि ती होऊ नये याच्यासाठी शिंदेंना देवेंद्र फडणवीसांची मदत ही कालही घ्यावी लागली, आजही घ्यावी लागते आणि कदाचित कुणी सांगावं उद्याही घ्यावी लागेल, अशी परिस्थिती फडणवीसांनी शिंदेंची करून ठेवलेली आहे. आता हा जो सगळा मामला आहे हा समृद्धी महामार्गावरच संपलेला नाहीये, तर तिथून जवळपास तो आज सुरू झालाय की काय अशी परिस्थिती आपल्याला दिसते. येणाऱ्या काळामध्ये राज्यात महानगरपालिकांच्या, नगरपरिषदांच्या निवडणुका आहेत, त्यामध्ये शिंदेंची भूमिका ही नेमकी कशी असणार हे सांगणारं आजचं हे बोलकं दृश्य होतं की ज्या दृश्यामध्ये फडणवीस शिंदेंना समजवतायत क्यू सेवन या ऑडी गाडीचा गिअरबॉक्स आणि त्याची चालवण्याची पद्धत आणि तंत्र. बहुधा सरकार पण फडणवीसांचं ऐकून चालवलं तर किंवा चालवलं असतं तर कदाचित शिंदेंवर ही वेळ आली नसती. पण शिंदेंकडून काही चुका घडल्या आहेत आणि त्याही चुका सातत्यानं ते घडतायत हे आपल्याला दिसतंय. येणाऱ्या काळात जर पुन्हा शिंदेंना टेक ऑफ घ्यायचा असेल तर फडणवीसांनी दिलेला कानमंत्र त्यांना नीट आठवावा लागेल आणि त्यानंतरच त्यांची राजकीय सफर ही सुहाना होऊ शकते असं आपण म्हणू शकतो. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं की जर समजा शिंदेंना पुन्हा चांगल्या ठिकाणी संधी मिळाली तर त्यांना devendra fadnavis यांचाच कंट्रोल मान्य करावा लागेल का? येणाऱ्या काळात एकनाथ शिंदे यांच्या राजकारणावर पूर्णतः रिमोट कंट्रोल हा देवेंद्र फडणवीसांचा असणार का? फडणवीस दिल्लीत जातील आणि शिंदे राज्यात स्थिरावतील असं आपल्याला वाटतंय का? आपल्याला जे वाटतंय ते आपण संसदीय शब्दांमध्ये किंवा भाषेमध्ये आणि संक्षिप्त स्वरूपात आम्हाला आमच्या इनबॉक्समध्ये लिहून कळवा. मित्रो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल असं मी समजतो आणि तो जर आपल्याला आवडला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. मित्र हो, महाराष्ट्राच्या राजकारणातल्या अशा अनेक घटना आणि घडामोडी समजून घेण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. आपण ते आतापर्यंत केलं असेलच, नसेल केलं तर स्वतः करा आणि आपल्या प्रियजनांनाही सांगा. धन्यवाद.